News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
निरंकारी मिशनच्या ‘स्वच्छ जल, स्वच्छ मन’ अभियानाने कापूरवाडी तलाव परिसर स्वच्छ. संत निरंकारी मिशनच्या प्रोजेक्ट अमृत अभियानच्या तिसऱ्या टप्प्यात नगरच्या कापूरवाडी तलाव परिसरात भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. देशभर आणि परदेशातून 1650हून अधिक ठिकाणी जलाशय स्वच्छतेसाठी एकाच वेळी लाखो स्वयंसेवक उतरले. नगर शाखेच्या वतीनं 150हून अधिक निरंकारी सेवादल सदस्य, महिला व पुरुष अनुयायांनी तलाव परिसरातील कचरा, निर्माल्य, मूर्ती अवशेष आणि प्लास्टिक गोळा करून संपूर्ण परिसर स्वच्छ केला. यावेळी बुऱ्हाणनगर ग्रामपंचायतीचे सरपंच रावसाहेब कर्डिले, शिवराम भगत यांनी हजेरी लावून या कार्यक्रमाचे कौतुकच केले. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांनी पाणी हा अमृतासमान अनमोल स्रोत असून त्याचे जतन करणे आपली जबाबदारी आहे, असे सांगत पर्यावरणाच्या रक्षणासाठी असे अभियान आवश्यक असल्याचे स्पष्ट केले. हा उत्कृष्ट कार्याची दखल घेत ग्लोबल एनर्जी अँड एन्व्हायरमेंट फाउंडेशनचे निरंकारी मिशनला Water Conservation Initiative NGO of the Year 2025 या उत्कृष्ट कार्याची दखल घेत ग्लोबल एनर्जी अँड एन्व्हायरमेंट फाउंडेशनचे निरंकारी मिशनला Water Conservation Initiative NGO of the Year 2025 हा प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान केला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.